आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
कवी सरकार इंगळी यांना आदर्श पत्रकार अमृत गौरव पुरस्कार जाहीर. बांद्रा, मुंबई येथे होणार सन्मान. प्रतिनिधी, हातकणंगले. प्रजासत्ताक अमृत गौरव पुरस्कार समिती महाराष्ट्र राज्य आयोजित पुरस्कार दोन हजार चोवीससाठी हातकणंगले तालुक्यातील इंगळी गावचे प्रसिद्ध पत्रकार, लेखक, कवी सरकार विलास पाटील इंगळी यांना आदर्श पत्रकार अमृत गौरव पुरस्कार जाहीर झाला आहे. कवी सरकार इंगळी यांच्या पत्रकारिता क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन त्यांना हा पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. मुंबई बांद्रा पश्चिम नॅशनल लायब्ररी सभागृह, स्वामी विवेकानंद रोड, एस व्ही रोड येथे पंचवीस ऑगस्टला मान्यवरांच्या हस्ते देण्यात येणार आहे, असे निवडक निवडपत्र त्यांना मुख्य संयोजक समितीचे पदाधिकारी यांना दिले आहे. माननीय नागेश हुलावळे, संस्थापक, वर्ल्ड व्हिजन संस्था मुंबई, National Library D P E Society, Bandra Knight High School. त्याचप्रमाणे रमेश मारुती पाटील, लेखक, कोल्हापूर, प्रमोद सूर्यवंशी, मुंबई, योगेश हरणे, पुणे व आयोजक समिती व सर्व सदस्य परिश्रम घेत आहेत.